हे आपल्याला लोकसभा आणि विधानसभेच्या विजयाच्या वेळेला वाटावी लागणार आहे म्हणून आपल्याला ह्या खोकेवाल्यांच्या साखरेची गरज नाही असल आपल्या मेहनतीतनं जो कारखाना लुटला गेला होता किंवा बंद पाडला गेला होता त्यातनं तुम्ही काय करू शकता हे दाखवलं त्याच्याबद्दल तुम्हाला सगळ्यांच्या वतीने मी धन्यवाद देतोय संजय आता म्हणाले की येता येता आमच्या कानावर बातमी आली तुमच्याही कानावर बातमी आली असेल अशोकराव गेले म्हणजे भाजप सोबत गेले अरे नीट सांगावं लागतं नाही तो तुमचा पटकन गैरसमज व्हायचा आता मी बघतोय की जसं तो निवडणूक आयोग म्हणून तिकडे जो काही बसलेला आहे लबाड त्याने शिवसेना चोराच्या हातात दिली राष्ट्रवादी चोराच्या हातात दिली आता काँग्रेस सुद्धा अशोकरावच्या हातात देतात की काय बघूया आपण कारण काही करू शकतात विशेष म्हणजे रोज जे काही दंड थोपटत आहेत बेडकुळ्या तर येतच नाही आहेत त्या बेडकुळ्या सुद्धा भाड्याने घ्याव्या लागतात दंड फुगवत आहेत पण बेडकुळ्या सुद्धा भाड्याच्या आहेत संसदेमध्ये सुद्धा आपल्या माननीय पंतप्रधानांनी भाषण केलं अपकी बार एवढे पार अपकी बार तेवढे पार एवढे असतील पार तर मी फोडाफोडी का करताय म्हणजे तुमच्यामध्ये आत्मविश्वास नाहीये तुम्ही चारशे पार काय चाळीस पार पण नाही नवणार म्हणून मग तिकडे नितीश कुमारला घेत आहेत इकडे अशोक चव्हाणांना घेत आहेत अजितदादा घेत आहेत मिंदेला घेतलं हे दहा वर्ष जर का तुम्ही प्रामाणिकपणाने काम केलं असतं भारतीय जनता पक्षाने तर ही वेळ आली नसती आणि भाडोत्री सगळी लोक घेत आहेत बाजार बुडगे घेत आहेत आणि भाजपासाठी जे निष्ठावंत आज सतरंजा उचलतायत त्यांच्या बोडक्यावरती बसवत आहेत काही वर्षांपूर्वी भाजपचा नारा काय होता काँग्रेस मुक्त भारत बरोबर ना आता एवढे सगळे काँग्रेसवाले घेत आहेत की काँग्रेस व्याप्त भाजपा असं आता त्यांची परिस्थिती झालेली आहे आणि आज सुद्धा तुम्ही लक्षात ठेवा मी जे काय बोलतोय ते आणखीन काही वर्षानंतर कदाचित असंही होईल की भारतीय जनता पक्षाचा अध्यक्ष सुद्धा काँग्रेस म्हणून आलेला असेल हे सुद्धा घडणार आहे काँग्रेस काय किंवा इतर कोणतेही पक्ष ज्या पद्धतीने तुम्ही नष्ट करायला निघालेले आहेत शिवसेने नष्ट करायला निघालेला आहात हा नतद्रष्टपणा महाराष्ट्रातली जनता ही बघते आज तुम्ही या उन्हामध्ये सुद्धा सगळ्या आलेल्या आहात आणि मी पूर्ण महाराष्ट्रामध्ये कुटुंबाशी संवाद करतोय जो अन्याय त्यांनी आपल्यावरती केला आहे सरकारी यंत्रणा वापरून निवडणूक आयोगाला घेऊन आणि इथला सुद्धा तो एक लवाद म्हणून नेमला होता आणि त्यांनी उचलून आपली हक्काची शिवसेना ही दरोडेखोरांच्या हातात दिली हे तुम्हाला पटले का पटतय जर माझ्याकडची शिवसेना म्हणजे मी असंच सांगतो की माझ्या वडिलांनी स्थापन केली आजोबाने नाव दिलं इतके वर्ष तुम्ही ती शिवसेना हाच भगवा घेऊन गे। तिकडे गेलात तिकडे पोचलात विशेष म्हणजे दोन हजार बारा साली शिवसेना प्रमुख आपल्यातून गेले त्याच्यानंतर हे सगळे मंत्री संत्री झाले आणि आता म्हणतायत की शिवसेना आमची मी तर त्यांना आव्हान दिलंय महाराष्ट्राच्या कोणत्याही कानाकोपऱ्यात मी यायला तयार आहे अट माझी एकच आहे पोलीस बाजूला ठेवायचे बाजूला म्हणजे लांब ठेवायचे जनतेला जमू द्या आणि मग तिकडे मध्ये जाऊन उभं राहायचं मी येऊन उभं राहतो मिंध्याने येऊन उभं राहायचं त्या लबाडाने येऊन उभं राहायचं आणि सांगायचं शिवसेना कोणाची माझ्या हिंमत आहे तुमच्यात असेल तर करून दाखवा होऊन जाऊ दे एकदा शिवसेना कोणाची जनतेला ठरवू दे प्रत्येक जण म्हणजे अगदी मला अशोकरावच सुद्धा आश्चर्य वाटते काल परवापर्यंत जागा वाटपामध्ये हिरारीने भाग घेत होते ही जागा आम्हाला ही जागा तुम्हाला ती ही पण पाहिजे ती पण पाहिजे ही आम्हाला ती नको ह्याना हे सगळं ते करत होते आणि आज असे अचानक असं काय घडलं की अशोकराव तिकडे जातात त्यांना मला असं वाटतं राज्यसभेची आता जागा देत आहे राज्यसभेची हे प्रत्येक जण आपापलं बघतोय मग माझ्या शेतकऱ्याचं जे काय दुखणे माझ्या शेतकऱ्याचं जे काय दुःख आहे अजूनही निवडणुकीला लांब आहे पण शेतकऱ्याच्या घराकडे कोण बघत स्वतःचं घर माझं करिअर उद्या काय होणार मला आता राज्यसभा मिळाली पुढची सहा वर्ष मी मस्तपैकी राहीन आणि पण शेतकरी रोज आत्महत्या करतो आहे त्या आत्महत्या करणाऱ्या शेतकऱ्याच्या घरामध्ये जाऊन बघतो तुला काय शिवेर देत तू नुसतं आत्महत्या केलेल्या शेतकऱ्याच्या घरामध्ये एक लाख रुपये दिले म्हणजे कुटुंबाचं कल्याण होत नाही ते कुटुंब उघड्यावरती पडत त्या शेतकऱ्याचे आई वडील असतात बहीण भाऊ असतील पत्नी असेल मुलं असतील ही सगळी उघड्यावरती पडतात ही सगळी उघड्यावरती पडलेली कुटुंब ही कुटुंब उद्या तुम्हाला जाब विचारणार आहेत की माझा आमच्या घरातला करता करविता त्याने आत्महत्या केली त्याची भरपाई जीव तर तुम्ही आणू शकत नाही काय म्हणून आम्ही तुम्हाला मत देऊ आणि प्रत्येक ठिकाणी आता या सगळ्या बातम्या माझ्याकडे येत्या तुमच्या सुद्धा गावात आल्या असतील रथ मोदी सरकार आले होते का आले होते इकडे नाही आले पण विदर्भात फिरतायत त्याच्यानंतर काही ठिकाणी फोन जातात काही कदाचित तुम्हाला फोन पण आले असतील मग त्या फोनवरनं विचारतात हा तुमचं नाव काय डोणगावकर का मग डोणगावकरजी सांगा हो मग हा ठीक आहे ऐकलं दे त्याच्याबद्दल मग परत तुम्ही भाजपलाच मतदान कराल का तर एका शेतकऱ्याने त्यांना म्हणजे आता शेतकरी त्यांना उत्तर देत आहेत माझ्याकडे फोनमध्ये मा ते रेकॉर्ड केलेले फोन आहेत म्हणजे कोणकोण कौन आता फिरतायत सगळीकडे फिरत आहेत एका शेतकऱ्याने असं सांगितलं विदर्भातल्या की आम्ही आजपर्यंत भाजपाला मतदान करत आलो पण दोन हजार चौदा साली जो सोयाबीनचा भाव होता तिथपासून आतापर्यंत सोयाबीनच्या भावामध्ये आणि आम्हाला काय मिळालं काय अधिकच मोदी सरकारने दिलं ते पहिले सांगा तुमच्या अगदी मस्तीप्रमाणे तुमच्या मर्जीप्रमाणे तुम्ही कांद्याचा आयात निर्यात भाव धोरण ठरवता तूर डाळीचा ठरवता सोयाबीनचं काय असेल कापसाचे भाव ठरवता पण मोदीजीने जे काही वचन वचन देणं शक्य नाही आश्वासन किंवा एक थाप मारली होती की आम्ही एकूण शेतकऱ्याला किती खर्च झालाय ते बघू म्हणजे कोणतं पीक असेल त्याच्याप्रमाणे दादा तुझं किती एकर आहे शेत त्याच्यात किती खर्च झालाय त्याच्यात पन्नास टक्के अधिक मोजू आणि तो हमी भाव म्हणून आम्ही शेतकऱ्याला देऊ मिळालाय तुम्हाला किती जणांना मिळालाय मग ही कोणती गॅरंटी आहे म्हणजे आज जे अशोक चव्हाण गेले असं म्हणतात की त्यांचा आदर्श घोटाळा वगैरे लपवण्यासाठी किंवा आणखी असेल कारण अजित पवारांवरती सत्तर हजार कोटीच्या घोटाळ्याचा सिंचन घोटाळ्याचा आरो, आरोप आरोप झाल्यानंतर दहा दिवसाच्या आत अजितदार तिकडे गेले म्हणजे शेतकऱ्यांना कोणती गॅरंटी नाहीये रोजीरोटीची गॅरंटी नाही पण भ्रष्टाचाराने भ्रष्टाचार करा आणि भाजपामध्ये या तुम्हाला आम्ही आमदार खासदार मंत्री मुख्यमंत्री करू हे मोदी गॅरंटी आहे ही गॅरंटी तुम्हाला परवडणार आहे ही मोदी गॅरंटी आणि जे त्यांचे रथ फिरतायत म्हणजे मला असं वाटलं होतं की हा शेतकरी बिचारा आता पिचून गेलाय आणि ते खरंच आहे खचलेला आहे शेतकरी पिचलेला आहे हा हिंमत हरलाय हा काय बोलणार पण शेतकरी त्यांना तोंडावर विचारतायत काय हो हे तुम्ही जे म्हणताय हे मोदी सरकार मोदी सरकार भारत सरकार आहे की मोदी सरकार आहे म्हणजे तुमच्या ज्या काही योजना आहेत त्या भारत सरकारच्या आहेत की मोदी सरकारच्या आहेत म्हणजे सरकार म्हणून तुम्ही ज्या काही योजना आणता त्या योजना या कष्टकऱ्यांच्या खिशातून जो कर रुपाने पैसा जातो त्यातना या येत आहेत है, की मोदीजींच्या खिशातून पैशात या योजना येत आहेत है, उत्तर नाही देत आहेत कारण ती सुद्धा लोक जे आहेत ते रथ फिरवणारे ती सुद्धा भाडुत्री लोक आहेत सगळा भाड्याचा कारभार आहे सगळा भाड्याचा कारभार आहे आणि म्हणून तुमच्यावरती जबाबदारी आहे तुम्ही मोठे छाती ठोकून मला सांगितलं मला आनंद झाला की खासदार सुद्धा शिवसेनेचा आणि आमदार सुद्धा शिवसेनेचा आलाच पाहिजे येणारच पण ते नुसत्या अशा भाषणाने नाही येणार ना। मी कुटुंब संवाद जो म्हणतो म्हणतोय की तुम्ही माझे सगळे कुटुंबीय आहात तुम्ही मतदारसंघामध्ये पसरले पाहिजेत जिथून जिथून तुम्ही येता आलात राहता तिथे जाऊन प्रत्येक ठिकाणी जिकडे इकडे लोक जमतात मग आठवडी बाजार असेल काही पाडे असतील काही पारावरती लोक बसत असतील एस टी स्टँड असतील रिक्षा स्टँड असतील काही डेपो असतील इकडे जाऊन महिलांनी आणि तुम्ही शेतकऱ्यांनी सुद्धा विचारलं पाहिजे की उज्ज्वला योजना महिलांनी किती तुम्हाला मिळाल्या गॅस सिलेंडरचा भाव दोन हजार चौदाला किती होता आत्ता किती आहे पेट्रोल डिझेलचं काय झालेलं आहे वीज तुम्हाला मिळते का चांगलं बियाणं तुम्हाला मिळतं का नाही काही नाही आहे आणि मग त्याचबरोबर मी आणखीन एक प्रश्न विचारतो की मी मुख्यमंत्री असताना जी कर्जमुक्ती केली होती ती तुम्हाला मिळाली की नाही हे सुद्धा तुम्ही सांगा मिळाली होती की नव्हती बरं मी मुख्यमंत्री होईल माझ्याही स्वप्नात नव्हतं तुमच्यासुद्धा नसेल मी मुख्यमंत्री झाल्यानंतर मी कदाचित असं करू शकलो असतो की शेवटच्या क्षणाला मी तुम्हाला फसवायला म्हणून कर्जमुक्ती जाहीर केली असती मी हे नाही पाप केलं कधी मी जे नागपूरचं पहिलं अधिवेशन होतं त्या पहिल्या अधिवेशनामध्येच माझ्या शेतकऱ्यांना दोन लाखापर्यंत ज्यांचं पीक कर्ज आहे त्यांना कर्जमुक्ती जाहीर केली आणि ती मी अंमलात आणून दाखवली मी त्याच्यासाठी निवडणुकीची वाट नाही पाहिली निवडणुकीची नाही वाट पाहिली मग मा आता माझं सुद्धा मोदीजींना आवाहन आहे विनंती करतोय मी त्यांना की तुम्ही आता एक तो मतांचा बाजार मांडलेला आहात प्रत्येक पक्षात कोण ना कोणतरी घेत आहेत आणि अब्की वार चारशो पार अहो हे तुमचे निष्ठावंत नाही आहेत हे सगळे भाडोत्री आहेत हे सगळे भाड्याची माणसं आहेत तुमचा काळ संपल्यानंतर हे पुन्हा तुमच्याकडनं निघून जाणार आहे पण बाईंनी जो अर्थसंकल्प जो सादर केला तात्पुरता का होईना त्याच्यात त्यांनी जे सांगितलं की आम्ही शेतकरी गरीब तरुण आणि महिला या चार जाती आता आम्ही मानतो मग या चार जाती मानत असाल तर महिलांसाठी काय करताय अंगणवाडी सेविका अशा सेविका आंदोलनाला बसलेल्या आहेत काय करताय तुम्ही त्यांच्याकडे तरुणांसाठी सुद्धा तुम्ही किती रोजगार आणले गरिबांसाठी ऐंशी कोटी लोकांना जर तुम्हाला फुकट धान्य द्यावं लागत असेल आपल्या देशाची लोकसंख्या संख्या जवळपास एकशे चाळीस कोटी आहे बरोबर ना म्हणजे ऐंशी कोटी म्हणजे अर्ध्याहून जास्त मग ऐंशी कोटी लोकांना तुम्ही जर का फुकट धान्य देत असाल तर मग गरिबी कोणाची हटवलीत हटवलीत गरिबी आणि त्यांना फुकट धान्य देत आहे ते धान्य जो पिकवतोय तो शेतकरी आत्महत्या करतोय मोदीजी तुम्ही भारतरत्न वगैरे देत आहे ठीक आहे तो तुम्हाला असं वाटतंय की तुम्ही सगळ्यांना फसवू शकता पण शेतकऱ्यांसाठी जर का तुम्हाला खरंच काम करायचं असेल तर काश्मीरपासून कन्याकुमारी पर्यंत जेवढे माझे शेतकरी आहेत त्यांना तात्काळ कर्जमुक्त करा तर आम्ही समजू से की तुम्ही शेतकऱ्यांसाठी काम करताय सगळ्यांना पूर्ण देशभर कर्जमुक्त जेवढं कर्ज असेल ते मोदी सरकारची गॅरंटी आत्ता निवडणुकीच्या आधी आता निवडणुकीच्या तोंडावर सांगतील आणि करत काहीच नाही मध्य प्रदेशमध्ये मला वाटतं त्यांनी वचन दिलं होतं उत्तर प्रदेशमध्ये होतं दिलं की नाही दिलं कर्जमुक्ती केली की नाही कळू शकल आपल्याला पण महाराष्ट्रामध्ये मा हे जर उद्धव ठाकरे करून दाखवत असेल तर देशाचे पंतप्रधान विश्वगुरू दहा वर्ष तिकडे सत्तेवरती बसल्यानंतर संपूर्ण देशातल्या शेतकऱ्यांची तुम्ही एकदा तरी कर्जमुक्ती येत्या पहिल्या महिनाभरात करा आणि त्याच्यानंतर निवडणुका जाहीर करा करून दाखवा चला पण ही सगळी जी काय फसगत चाललेली आहे या फसगतीसाठी आत्तापासून तुम्हाला या एकमेकांमध्ये चर्चा सुरू करावी लागतील की किती जनधन योजना पीक विमा योजना प्रधानमंत्री फसल विमा योजना प्रधानमंत्री स्वनिधी योजना आरोग्याची योजना महिलांसाठी आणखीन काय असेल ती योजना हे मिळाली की नाही मिळाले हे एकदा बघा हे लोकांमध्ये जा त्यांना विचारा आणि मला खात्री आहे जनता वाट बघते की आपल्यासाठी कोण लढणार आहे की नाही आणि आज मी जनतेला तुमच्या सगळ्यांच्या साक्षीने सांगतोय की बाकी ज्यांना जायचं त्यांना ते जाऊ द्या पण ही माझी शिवसेना आणि हा उद्धव ठाकरे शिवसेना प्रमुखांचा पुत्र ही माझी लढाई लढत नाहीये ही माझ्या जनतेची लढाई लढतोय आणि मी ती लढणार आणि त्याच्यासाठी मी या कुटुंबाला मी साथ घालतोय तुम्ही माझ्या या महाराष्ट्राच्या कुटुंबियांना मी साथ घालतोय की लड़ाई ही लढाई उद्धव ठाकरेची नाही ही लढाई माझ्या महाराष्ट्राची आहे माझ्या देशाची आहे मी तुम्हाला साथ घालतोय तुम्ही सोबत या आणि सोबत ह्या एकाधिकारशाहीला नुसते इथल्या आमदाराला पाडून मला काय समाधान नाही त्याला तो पाडायचाच आहे तो आपल्या कर्मानेच पडतोय खासदार पण पडतोय पाडावाच लागेल पण देशामध्ये आपल्या शिवसेनेचा अस्सल भगवा काय आहे तो दिल्लीच्या तक्त्यावरती आपल्याला फडकवायचा आहे दिल्लीच्या तक्त्यावरती विधानसभेवरती तर आहेच आणि मला खात्री आहे या संभाजीनगर जिल्हा ज्याचं नामकरण मी अभिमानाने सांगेन की मी केलं मी केलं छत्रपती संभाजी महाराज या जिल्ह्याचं नामकरण मी केलं अजून हे दीड पावणे दोन वर्ष तिकडे बसलेत लाचार शेपूट हलवणारे निवडणूक आयोग हे नामकरण करायला तयार नाही त्यांनी ना धाराशिवचं नामकरण स्वीकारलंय ना आपल्या छत्रपती संभाजी महाराज जिल्ह्याचं नाव त्यांनी ना ना ते स्वीकारायला तयार नाहीत ह्या लोकसभा मतदारसंघाचं नाव निवडणूक आयोग बदलायला तयार नाहीये आणि ह्या निवडणूक आयोगाने सांगायचं शिवसेना कोणाची ठीक आहे सत्ता येऊ द्या मग बघून घेऊ एकेकाला बघून घेऊ एकेकाला हे सगळे लाचार ज्या यंत्रणा आता तिकडे पाणी आहेत त्या पाणक्याना ही जनता पेटल्यानंतर काय होते ते आपल्याला दाखवून द्यायचंय आणि म्हणून मला खात्री आहे की एवढ्या उन्हामध्ये सुद्धा तुम्हाला माहिती आहे माझ्याकडे काही नाही तरी सुद्धा तुम्ही माझ्यासोबत यायला तयार आहात हे दाखवण्यासाठी इकडे आलात तुम्हाला खरंच मनापासून धन्यवाद देतो आणि डोंडगावकरजी तुमच्या कारखान्यातनं एवढी साखर निर्माण करा की संपूर्ण देशामध्ये जेव्हा आपण विजय मिळू तेव्हा संपूर्ण देशाला साखर वाटता आली पाहिजे एवढा तुमचा सा मोठा साखर कारखाना हो ही तुम्हाला शुभेच्छा देतो जय हिंद जय महाराष्ट्र